हे बघा डांबर रोड हातानं उकरू लागलाय. हो का, हो का, हो का. हे डांबर रोड, खानापूर रस्ता हातानं उकरू लागलाय, हातानं. काय असंच सगळं झालंय, सगळं उकडू लागलंय. हे पहा. हो का, इथं पाय मारलं की निघू लागलाय. कसलं डांबर आहे असलं. हे हातानं उचलू लागलं असलं. हे डांबर रोड बघा, हे कसला रस्ता आहे ते असं. हे पहा बघा. सर्व रस्ता तसंच झालेला आहे. या ठिकाणी आपण पण दुसरी ठिकाणी पण बघू शकतो. इथं पण असंच आहे. हे हाताने निघतोय, पायानं निघतोय. ही रस्त्याची परिस्थिती आहे.